Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. So आज ना आपण थोडं वेगळ्या विषयावर बोलणार आहोत आणि हा विषय आहे ना प्रत्येक महिलेसाठी खूप महत्त्वाचा असा विषय आहे. तो म्हणजे सगळ्या महिलांचं आरोग्य. हो, महिलांचं आरोग्य या विषयावर आज आपण बोलणार आहोत. घर सांभाळताना, सगळ्यांची काळजी घेताना आपण एक गोष्ट नेहमी विसरतो, ती म्हणजे स्वतःची काळजी. तुम्हा आम्हासारख्याच अनेक अशा महिला आहेत की ज्या घर सांभाळताना स्वतःची काळजी घ्यायला अगदी आवर्जून विसरतात. आज अनेक महिला सांगतात, थकवा येतोय, डोकेदुखी आहे, चक्कर येते, झोप नाही लागत किंवा चिडचिडापणा वाढलाय. पण तरीही आपण म्हणतो थोडं दुखतंय, चालेल, घरची कामं आधी, नंतर बाकीचं बघू. हळूहळू हे नंतर नंतर जेव्हा आपण म्हणतो ते कधीही येत नाही आणि शरीर सांगत राहतं आता थांब. नंतर नंतर म्हणतो, पण नंतर पुन्हा एकदा सांगते कधीही येत नाही, पण तुमचं शरीर तुम्हाला सांगत असतं की आता थांब जरा. तर सर्वात आधी आरोग्य म्हणजे काय हे पहिलं जाणून घेऊया. महिलांचं आरोग्य ना हे म्हणजे फक्त आजारपण नाही. ताप आला, डोकं दुखलं किंवा खूप जास्त आजारी पडलो, ॲडमिटच व्हायची वेळ आली आहे म्हणजे आजारपण असं नाही. तर आरोग्य म्हणजे पुरेशी झोप, वेळेवर जेवण, योग्य प्रमाणात पाणी पिणं, मन शांत ठेवणं आणि स्वतःकडे लक्ष देणं. तुम्ही आजारी पडल्यावर तुमचं घर किंवा घरातली माणसं ही तुमच्यासाठी थांबत नाहीत किंवा वेळही थांबत नाही, पण तुमचं आयुष्य हे नक्की थांबतं. म्हणून सर्वात आधी म्हणजे स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. दिवसातून छोट्या छोट्या गोष्टी करा. त्या म्हणजे किमान रोज दिवसातून 2 ते 3 लिटर पाणी हे तुमच्या शरीरात जाणं खूप जास्त गरजेचं आहे. जेवणाची वेळ शक्यतो चुकवू नका. थकवा वाटलाय तर थांबा, शरीर काय सांगतंय ते ऐका आणि गरज वाटली तर डॉक्टरांकडे जा. स्वतः मजबूत असाल तरच सगळ्यांसाठी उभ्या राहू शकता. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य म्हणजे तुमच्यासाठी तुमची आणि तुमच्या कुटुंबाची ताकद आहे. त्यामुळे आता तुम्ही स्वतः ठरवा, तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यायचंय की दुर्लक्ष करायचंय.
काही नाही, किमान 4-5 गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला डेली फॉलो करायच्या आहेत. पाणी पिता तुम्ही, पण ते योग्य प्रमाणात प्या. 3 ते 4 म्हणजे 2 ते 3 लिटर पाणी हे शरीरात गेलंच पाहिजे. वेळेवर जेवण, आपण म्हणतो हा थांब एवढं काम करून घेतो आणि मग जेवतो, असं नाही. एक वेळ ठरवा, दुपारचे 12 किंवा 1, जे काही तुमची वेळ असेल त्या वेळेला योग्य प्रमाणात आहार हा घेतलाच पाहिजे. या काही 3-4 गोष्टी आहेत त्या आवर्जून करा आणि तुमचं शरीर तुम्हाला काय सांगतंय हे सर्वात आधी ऐका. तुम्ही जर का सुदृढ असाल तर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी अनेक गोष्टी पुढेही करू शकता, परंतु तुम्हीच जर का थकलात, तुम्हीच जर का आजारी पडलात तर तुमचं कुटुंब देखील आजारी पडू शकतं किंवा आणखी अनेक समस्यांना तुम्हाला पुढे तोंड द्यावं लागेल. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तर महिलांना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि याआधी देखील आपण असाच महिलांसाठी एक खास व्हिडिओ केलेला, तो देखील कसा वाटला हे देखील सांगा आणि तुम्ही त्या सांगितलेल्या गोष्टी फॉलो करताय का आणि आता ह्या गोष्टी देखील पुढे फॉलो करा हे मी तुम्हाला आवर्जून सांगेल, जेणेकरून तुमचं आयुष्य सुधारेल. तुम्ही तुमच्यासाठी वेळ काढा आणि अनेक गोष्टी जरा नव्याने सुरुवात करा. Thank you. आतापर्यंत इतकंच आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.